वधूवर परिचय मेळावा कुणबी विवाह सल्लागार मंडळ यांच्या वतीने श्रीकृष्ण सभागृह, दादर येथे मोठ्या प्रमाणामध्ये वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या निमित्ताने समाजातील अनेक उपवर, वधू वर म्हणजे तरुण मुलं मुली उपस्थित राहिले होते. शिक्षण, आरोग्य, कुटुंब अशा विविध परिचयाच्या माध्यमातून यावेळी हा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी कुणबी समाजोन्नती संघाचे सरचिटणीस आदरणीय कृष्णाजी वणे, पोलीस माजी अधिकारी रोहिदासजी दुसार आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. जय कुणबी.
मंगळ म्हटलं की संपला. कुठे कुठे तुम्हाला काय काय करता रे बाबा, नका रे, काढून टाका, ते खूप वाईट वाटतं. हे आपल्याकडेच.
पंकज पाधे यांना मार्गदर्शन करणारे आमचे
मी मुलाचं नाव पुढे घेतो. रोहन चंद्रकांत बेंडुगडे हावडे, श्रेयस गंगाराम संगले यांनी सर्वांनी विचार मंचाचे लवकरात लवकर यायचं आहे. राहुल बाबाजी घाडी, निखिल वसंत धुळप. धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद. पुढे जे नाव आहे ते प्रशांत लक्ष्मण डेंगे.
मी सध्या राहायला पुण्याला असते. माझा जॉब, मी एक US based MNC, Institute for Transportation and Development पॉलिसीच्या MNCमध्ये कामाला आहे.
गाव बदलापूर आहे आणि मी बँगलोरला CFO मध्ये काम करते आणि CA एक्झामची तयारी. अपेक्षा फक्त सपोर्टिव्ह पार्टनर आणि
शरीराने इथे आहात, मनाने सुद्धा इथं असलं पाहिजे. जय कुणबी. आवाज नाही आला. जय कुणबी. जय कुणबीचा नारा आम्ही बुलंद करणार आहोत आणि येणारी आमची पिढी सुद्धा राज्य करतील, शासन करतील, तुम्हाला म्हणणार. या ठिकाणी कुणबी समाज संघ, कुणबी विवाह मंडळाच्या वतीने जो मेळावा आयोजित करण्यात आला आहे, 2 मिनिटात शुभेच्छा द्यायचे आहेत आणि सविस्तर आदरणीय वणे साहेब बोलतील. आम्हाला एक आम्ही समाजामध्ये फिरत असताना आम्हाला असं आढळतं की आपल्या लोकांनी एक तुम्हाला एक विचारमंच निर्माण करून ठेवलेला आहे की इथे येऊन तुम्ही लग्न नोंद करू शकता. परंतु इथे नजर मारली आणि अनेक रत्नागिरीला सुद्धा रजिस्टर मंडळ आहे, पुण्यात आहे, मुलींची संख्या दिवसेंदिवस कमी झालेली आहे आणि का झाले त्याचं कारण कळत नाही. आणि दुसरं असं कारण आहे की अपेक्षा प्रचंड वाढलेल्या आहेत. तर हा काळ बदलता आहे. पूर्वी माणूस माणसाशी लग्न करायचा, आता व्यवहार व्यवहाराशी लग्न करतायत असं पण दिसायला लागलेलं आहे. पूर्वी समजदार पिढी खूप होती, समजून घ्यायची. वरिष्ठ किंवा पालक जर तुम्हाला काय पाल्याला सांगितलं किंवा मुलाला समजून घ्यायचं. आमच्या आधीच्या काळामध्ये म्हणजे बायको पण बघायची नाही मला वाटतं, डायरेक्ट लग्नाला वगैरे. तुमच्याकडे हा काळ बदलला, शिक्षणाची चांगले शिकले, तुम्ही चांगले शिकलेले आहात. आम्ही इथे विचार मंचावरती बसलेले तुम्हाला एकच सजेशन देऊ शकतो, वय, अपेक्षा या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी तुम्ही कुठेतरी समजदारी हा पाठ स्वतःकडे ठेवा.
नोंदणी करताना मला वाटतं ही सगळी मंडळी तुम्हाला तेच सांगत असणार, प्रयत्न करत नाही असे नाही, प्रचंड प्रयत्न करतात की सर्वांची लग्न जुळावे म्हणून. परंतु मुलांच्या आणि मुलींच्या सुद्धा अपेक्षा एवढ्या वाढलेल्या असतात, एवढ्या टर्म कंडिशन टाकलेल्या आहेत की ऑनलाईनमध्ये तिकडे 10-15 हजार रुपये भरतील, 25,000 भरतील. इकडे मला वाटतं 1000 रुपयामध्ये काम आटपतं, 500 रुपयामध्ये काम होतं तुमचं. तिथे हे लोक यांची मान्य हे जे काय सर्व्हिस देतात ते ऐकणार नाही, परंतु तिकडे मात्र तुम्ही ह्या त्या गोष्टींमध्ये तुमचं हे करून ठेवता, तर तसं करून चालणार नाही. समाजामध्ये जेव्हा तुम्ही येत तेव्हा तुमच्या पुढच्या सुद्धा अनेक जबाबदाऱ्या त्या त्या गावातली मंडळी, समाजातली मंडळी तुमची घेत असते. असंच काही लग्न केलं आणि तुम्हाला वाऱ्यावर सोडून दिलं असं पण नसतं. ही खूप चांगली व्यवस्था आहे, चांगली संस्था निर्माण झालेली आहे आपली. तर मी मुला मुलींना हेच विनंती करेन की तुम्ही ते आता सर म्हणाले तर आम्ही कुठं तर आमचे वरिष्ठच बोलले, मन मिळावं पाहिजे, हा सगळ्यात मोठा शब्द आहे, मन मिळावं पाहिजे. अरे स्वतः मन मिळावं असेल तर तुला मन मिळावंच मिळेल ना. स्वतः तू भांडखोर असशील किंवा तू भांडणारी पोरगी असशील किंवा भांडणारा मुलगा असेल, तुला ती तशी तारीला काय बोलणार मिळणार ना, ती थोडी तुझ्याशी मन जुळवून घेणार आहे. तर मन मिळावं हे आपल्यामध्ये अवलंबून असतो. अनेक अपेक्षा या स्वतःवरती अवलंबून असतात. तुम्ही जेवढ्या अपेक्षा दुसऱ्यांकडून अपेक्षा करता त्याच्या दुप्पट अपेक्षा स्वतः तयार करा, तर बरोबर तुमचा संसार पुढे चालेल. स्वतःमध्ये काय नसतं आणि तिच्याकडून अपेक्षा भरपूर असतात, त्याच्याकडून अपेक्षा भरपूर असतात. आणि मी तर म्हणेन आता माझं स्पष्ट मत आहे, या नाड्या हे ग्रह हे आधी बघू नका. तू निर्व्यसनी असेल, आता मला वाटतं सांगू शकत नाही असेल की नाही, तरुण पीत असेल तर काही हरकत नाही, तो सापडत नाही तर त्यांनी दुकान बदलवायचे, परंतु दोन्ही बाजूने तुम्ही निर्व्यसनी झाले पाहिजे. परंतु आम्हाला हे सांगायचं आहे, ते समाजात काम करत असताना तुम्ही मात्र काही अपेक्षा दुसऱ्यांकडून करत असताना त्या स्वतःकडे पण आहेत का नाही ह्याचा पण हे केलं पाहिजे. आणि कुठेतरी तुम्हाला लग्न करताना तडजोड ही करावीच लागते. तुम्ही तडजोड केलात ना इथे 100% लग्न जुळून जातं. आणि तुम्ही त्या अपेक्षा आई म्हणते, बहीण म्हणते, ताई म्हणते, मामा म्हणते, हे सगळं जर करत राहिला तर तुम्ही काही करणार नाही. कुठेतरी तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आणि मित्रांनो एक गोष्ट इथे सांगतो, निर्णय ही अशी प्रक्रिया आहे, जर संधी चालून आली ना निर्णय घेतला नाही तर पुढचे अनेक वर्ष तुम्हाला त्या गोष्टीचा पछतावा होईल, पश्चाताप होईल. म्हणून अशा संस्थांमध्ये, या ज्या रजिस्टर संस्थांमध्ये जी नावं जुळवली जातात ती खात्रीशीर असतात, पारखून असतात आणि समाजाशी त्यांचे बांधिलकी असते. कोणी सुद्धा येतो आणि कोणाला सुद्धा घेतो असंही नाही, तालुक्याशी बांधिलकी असते. तर तुमचा इथे योग्य जोडीदार निवडावा आणि बाकीच्या भलताच्या ग्रह तारे नाड्या आणि बाकीच्या गोष्टी न करता तुम्हाला साजेसा वर किंवा साजेशी वधू तुम्ही या ठिकाणी निवडावी अशी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय कुणबी, जय संविधान, जय भारत.
माझी आई तुझ्यासाठी जेवणाचा डबा बनवणार नाही. मित्रांनो, असे केसेस येतात अनेक. हे आपल्याला सगळं सांभाळावं लागेल, ते पण बघायला पाहिजे. अरे 4-4 6-6 लाख उत्पन्न असणाऱ्या मुले आहेत आपल्याकडे. एका मुलीचं तर उत्पन्न आहे वार्षिक 10 लाखाचं आहे. एवढ्या 10 लाखाच्या, 6 लाखाच्या, 15 लाखाची कमाई करतात. आपण थोडंसं ऍडजस्टमेंट करायला पाहिजे, पालकांनी ऍडजस्टमेंट करायला पाहिजे. पूर्वाश्रमीचं सोडून द्यायचं असते. मग अनेक वेळाला म्हणतं की 2 मुलांच्या नंतर तिसरी मुलगी झाली. बापरे.